गावातही ना सगळ्यांकडून वर्गणी घेतली, सगळ्यांनी वर्गणी दिली, कोणी पाच हजार दिली, कोणी सहा हजार, कोणी कोणी तर डायरेक्ट आठ हजार. काय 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 लोक चांगले राहत्या. आता फक्त आहे ना हे एवढे मळ्यातले दोन तीन घरं राहिले तेवढे झाले का लगेच मग मी जाते, मस्त गणपतीची तयारी करते आणि मस्त या वर्षी गणपती बसून देते.
देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन स्वामी, तुमसे बढ़कर कौन, और भक्त जनों में हमसे बढ़कर कौन स्वामी, हमसे बढ़कर कौन. हाय आई ग, आज काम करून भरपूर कंटाळा आला.
हो, काय चाललंय?
काय नाही काय नाही, या या बसा.
बरं आहे ना?
हो बरं आहे, एकदम मस्त.
हा हा, मला ओळखलं का नाही?
हा ओळखलं ना.
हा ना,
हाय मग. अहो, तुम्हाला ओळखणार नाही असं कधी होईल का?
हा तेच म्हणले. तुमचं काय आहे या वर्षी मंडळाचं
काय गणपती बसवायचा आहे ना आम्हाला पण.
बसवायचं आहे ना?
हा मग काय काय
हा, मला या वर्षी गणपती बसवायचा आहे, त्याच्यासाठी आले होते तुमच्याकडं वर्गणी मागायला.
वर्गणी मागायला?
हा,
तुम्ही पण गणपती बसवणार आहे? अरे बापरे.
काय झालं, गणपतीपुळ्याला गेले होते, तिथल्या गणपतीला नवस केला, म्हणले आमच्या गावात पाणी पाऊस जास्त पडू दे, आमच्या गावातले लोक सुखी राहू दे, रोगराई धुवून जाऊ दे.
हा हा.
आणि गणपतीनी ना लगेच फुल दिलं.
काय म्हणता?
आणि दरवर्षी म्हणले मी तुला बसवील बाबा, ते बी केवढा गणपती बसवील म्हणले माहितीये का?
केवढा?
एक्कावन्न फुटाची मूर्ती बसवील.
बापरे, एकावन्न फुटाची मूर्ती?
हा,
हायला आपल्या जिल्ह्यात सुद्धा कुठं नाही.
कुठंच नाही. अहो ते दगडूशेठ नाही का हलवाई गणपती, ते सुद्धा नाही ना.
हा.
किती फुटाची मूर्ती ती सांगा बरं?
त्यांची काही एवढी नाही तेव्हा एकावन्न फुटाची नाही, ती एकवीस फुटाची मूर्ती.
नाही ना. हा, मी जेव्हा म्हणले ना गणपतीला का एक्कावन्न फुटाची मूर्ती बसवील, आमच्या गावाच्या लोकांना सुखी ठेवू, लगेच फुल दिलं गणपतीने.
हा. हायला गणपती पावला म्हणायचं मग तुम्हाला.
पावला म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना माई किती श्रद्धा आहे गणपतीवर.
नाही, हाय हाय.
हा, मी मागच्या वर्षी, तुम्ही दरवर्षी गणपती बसवत्या, मी तुमच्या मंडळात येते का नाही गाणं म्हणायला? हा, मागच्या वर्षी ते गाणं म्हणले ते पा मा नंबर आला होता.
हा येत ना. कोणतं गाणं म्हणलं होतं माझ्याच लक्षात नाही राहिलं.
अहो ते नाही का, अशी चिक मोत्याची माळ होती का तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती का तीस तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. बरोबर आहे ना?
हा, आत्ता लक्षात आलं माझ्या.
आलं ना? आणि तुम्हीच मला बक्षीस दिलं होतं ना.
हा हा हा
आणि मग मला पहिल्यापासून ती आवड आहे गणपती बसवायची.
नाही
मग आता आहे ना एक काम करा, मग मी वर्गणी घ्यायला आले तुमच्याकडं.
हा का?
हां
काय पण आता आहे ना, वर्गणी गावात देऊन देऊन जवळजवळ खिसा मोकळा व्हायची वेळ आली माझी.
हां हा ना,
किती गणपती बसतात आपल्या गावात?
हा ते आहे म्हणायला, पण पहा आता या बाय शेवटी तुमच्या मनावर येते द्यायची का नाही.
मग
तुम्ही नाही म्हणले तर मी निघून जाईल, मी काय जास्त वर्गणी घेत नाही तुम्हाला सांग.
नाही म्हणून तर जमल का?
या बा मी जवळजवळ फक्त सहा सात हजार रुपये एक एका माणसाकडून दिले मला लोकांनी वर्गणी.
बापरे, सहा सहा सात सात हजार.
हो हो, म्हणजे असं काय म्हणत्या स्वखुशीने दिले लोकांनी.
नाही, स्वखुशीनं दिलंय, त्यांचं वेगळं आहे, शिवाय आपल्या मंडळाचा गणपती आहे बरं का?
हा हा, नाही तुमच्या मागं खर्च आहे मी समजू शकते, पण कसं आहे देवासाठी.
नाही, देवासाठी मी पण देणार बरं का.
हा
कसं आहे, गणपतीला नाही म्हणून फायदा नाही.
तुम्हाला सांगते, वर्ष झालं गणपतीला जसा नवस करेल होता ना तसं आपल्या गावातले ना वर्ष झालं एकही माणूस मरेल नाही अजून.
हाय
म्हणजे देव गणपती पावला का नाही नवसाला?
नाही, पावला पावला.
हा, आणि गावात कोणता रोग आलाय का? हा
नाही, या वर्षी तर रोग नाही बरं का.
मी नवस करायच्या आधी तो एक रोग आला होता किती भयानक, करोना करोना कोरोना, हा कोरोना आला होता का नाही?
हा हा, कोरोना आला होता, आला होता तर.
जसं मी गणपतीला गेले तसं आलाय का कोरोना परत?
हा
हा, आणि मग अहो तेवढे देवाचं तेवढी श्रद्धा आहे आपल्यावर.
नाही, कोरोना गायबच झालो.
हा
नाही, गणपती म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे.
हा, बरं मी कोणासाठी केलंय?
नाही, गावासाठीच केलंय.
गावासाठीच केलं का नाही? देते का मग वर्गणी?
नाही, घ्या मग आपलं नाव लिहून.
हा ना, द्या द्या.
हा घ्या आता काय,
काही म्हणा पण तुमच्यासारखे माणसं आहे ना लय अटळ आहे हो या जगामध्ये.
जेवढं खिशात असतील ना तेवढं पैसे देऊन टाकतो तुम्हाला.
हं. हा हा, सांगा बरं तुमचं नाव सांगा.
दोन गंगाराम रामचंद्र डोईफोडे.
हं, गंगाराम
रामचंद्र डोईफोडे
रामचंद्र डोईफोडे. हा हं.
डोईफोडे. एक काम करा, तीन हजार एकशे अकरा रुपये करा.
हा, तीन हजार एकशे अकरा.
एकशे अकरा रुपये.
हा हं.
हा बरं, हे घ्या. तर तेवढंच खिशात होते माझ्या बरं का.
हा का?
हा
अजून दोन एक हजार म्हणजे कसं आहे बाय, पाच हजार देवाला असं मधीच देते नाही ना.
नाही, आता काय माहितीये का, फोन पेला पण शिल्लक नाही हो.
एक तर पाच हजार एकशे एक रुपये द्या, नाही तर सात हजार एकशे एक द्या. म्हणजे कसं होईल, आडना निडवाणार नाही, दुसरं काय.
मग एक काम करा, पाच हजार आहे ना ते करून टाका.
हा
दोन हजार तुम्हाला मी उद्या फोन पेला मारला चालेल ना?
हा चालेल चालेल चालेल, काय हरकत नाही. करू का पाच मग?
हा, पाच करून टाका.
हा बरं बरं, केले बरं का पाच तुमचे.
हा ठीक आहे.
हा अं, येऊ का मग मी? अं, म्हणजे कसं आहे, गावामध्ये खूप लोकांनी दिल्या वर्गाण्या.
बर बर या या. हा का?
हा, तुमचेच एवढे दोन तीन घरं राहिले आता. ये इकडं ते यांचं घर आहे ना ते पिनू तुंगारचं.
हा पिनू तुंगारचा आहे, परत तिकडं स्वातीताई पण राहायला आहेत.
हा हा हाय हाय, त्यांच्याकडे जाऊन येते आता.
हा या या देतील बरं का ते पण.
हा येऊ का? हा नाही नाही, देवासाठी आपलं गाव तसं लय चांगलं आहे. येऊ का मग?
हा या या.
हं.
कसं आहे, गणपतीसाठी दिलं तर आपल्याला काय कमी पडणार आहे? फुल नाही पण फुलाची पाकळी तरी दिली पाहिजे. जाऊ दे, होते खिशामध्ये तीन हजार एकशे अकरा रुपये ते दिले. आता उद्या आहे ना तेवढं एक आपलं दुधाचं बिल आलं की ते दोन हजार रुपये मारून टाकतो. जाऊ दे, मला तर आहे ना लय वैताग आलाय. मी मस्तपैकी आता आराम करतो जरा.
अरे एवढे आता आहे ना कांदे लावून नाही झाले. आता असं डोक्यात होतं कोख्या वखर आहे ना ते तिकडे न्यायचं होतं, थोडं रोप उरलं होतं ते उद्या वखरून तयार करायचं होतं, पण त्याच्यात पाऊस आला. आता पाहू उद्या सकाळी नेऊ. आता अजून वातावरण आहे त्याचं, सकाळी नेऊ उचलून मदत जाऊ दे. अरे हे गणराया लवकर यावे, भेट सकाळासे द्यावे, हाती सेंदराची उटी नाचत नाचत आल्या गणपती, हे गणराया लवकर यावे, भेट सकाळासी द्यावे.
पिनू भाऊ
बोला का हो?
बरं आहे का?
ताई तुम्ही इकडं कुठं?
आले तुमच्याकडंच.
आता आमच्या काय काम काढ?
आता तुम्ही इतक्यात मस्त गाणं म्हणत होते ना गणपतीचं.
हा गणपतीच.
हा तुमचं पूर्ण गाणं ऐकलं मी.
हा हा का?
मग आता ते गणपतीच आले ना, येऊ राहिले म्हणजे आता अजून येणार आहे ना.
हा आले ना सात आठ दिवस.
हा मग काय गणपती बसवायचा का नाही तुम्हाला?
हम्म हम्म. तुम्ही म्हणते गणपती बसवणार आहे का नाही असं?
हम्म
अहो गणपती बसवला असता, माझ्या बायकोलाच आहे ना आठ महिने झाले दिवस गेले.
हम्म मग काय झालं? काय सांगा त्या, म्हणजे तुमच्या बायकोला दिवस जायले काय?
हा ना, हो आठ महिने झाले हो.
बाय तुमच्या लग्नाला लय वर्ष झाले आहे ना?
हो भरपूर वर्ष झाले औंधच.
मला वाटतं जवळजवळ दहा अकरा वर्ष झाले असतील.
हो लय लेट.
लेट दिवस गेलेले.
अहो लय दिवस झाले म्हणजे लेटच पाळणा हल्ला.
हा या बाय, लेट का होय ना हल्ला ना, याला महत्व आहे नाही का?
हा
मग तुमची तर काय या वर्षी आनंदाची घडी एकदम.
हो लय टनाटन.
हा मग तुम्ही तर काय गणपती आता काय न म्हणजे नावच नाही घ्यायचं आता, गणपतीचा लय साज करशाल तुम्ही.
नाही नाही आता नेमका तो गणपती पुढे येते आणि बायको गणपतीच डिलेवरी होती.
हा अहो मग गणपतीच येईल ना जन्माला.
हा गणपती आला ना तुमच्या तोंडात मोठे पेढे टाकेल, जेवढे बसतील तेवढे.
हा हा या बाय, मा शब्द आहे ना आतापर्यंत खोटा झालाच नाही. पहा तुम्हाला मुलगाच होईल.
नाही ना होईल?
हा मग होणार, गणपतीच येणार जन्माला तुमच्या घरामध्ये.
हो, काय चांगला त्या तुम्ही. अहो शांता वहिनी, तुम्ही जर असे म्हणते ना, तुम्ही गणपती जर जन्माला आला तर मी अख्ख्या गावाला जेव घालील.
हम्म. हा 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 ना, मला बोलव बर का.
हो. अहो मग मला दहा अकरा वर्षांना पोर होत आहे, खरंय का नाही? मग मला किती आनंद राहील असं.
हा म्हणजे किती आनंदाची घडी आहे. बरं मग या वर्षी तुमचा मंडळाचा बसला का नाही?
मंडळाचा बसवणारी शेड बांधू राहिले.
हा ना, मी तुमच्या का असं काम आणलं होतं, मी आहे ना रांजणगावला गेले होते गणपतीला.
हा. काय? राजनगावचं गणपती. हा मोठा आहे.
हा माहिती आहे ना अष्टविनायक.
हा हा माहिती.
हा तर तिथं मी ना एक नवस केला होता.
काय हो?
मी त्या गणपतीला असा नवस केला का म्हणले गणपती महाराजा आमचं सगळं गाव आहे ना लय आजाराने व्यापेले. तेव्हा नाही का सगळ्यांना जुलाब होत होते.
को जुलाब जुलाब हा.
हा आपल्या गावाला नाही का लागण आली होती जुलाबाची, सात सात
हो एवढी जुलाब मग सात म्हणजे म्हातारी गेली काय उचकून.
सात आली आणि सगळ्यांना जुलाबाची लागण झाली होती बाय.
हम्म. हा झाली होती.
हा पण मी काय केलं तेवढ्या याच्यात गणपतीला गेले आणि गणपतीला नवस केला.
हा हा काय?
म्हणले बाबा आमच्या गावात अशी अशी साथ आली आहे तर तेवढं आहे ना सगळ्यांना सुखी ठेव, एकही रोगराई येऊ नको देऊ, मी एक्कावन्न फुटाचा गणपती बसवील पुढच्या वर्षी.
हम्म हम्म. असं तुम्ही कबूल केलं
हा मी कबूल केलं. आणि बस बाई त्याच्यावर घरी आले आणि गावात कुठं लोक म्हणते मला बरं वाटत आहे, हे म्हणतं मला बरं वाटत आहे, जुलाबच थांबले ना हो,
म्हणजे त्या गणपतीना सुख समाधानी सगळ्यांना दिली.
सगळ्यांना दिली. तर मग मी काय ठरवलं, मग आपल्या गावातल्याच लोकांकडून थोडे थोडे पैसे काढावा आणि एक्कावन्न फुटाची मूर्ती आणावा.
बरोबर आहे. म्हणजे जेवढे गावातले जमा होतील त्याला तुम्ही जामीन देणार आणि मग स्वतःच्या सहखर्चाना तुम्ही
हा हा म्हणजे गावात तुमची इच्छा, तुम्हाला द्यायचं तर द्या नाही तर नका देऊ असं.
नाही. अहो तुम्ही जेव्हा म्हणले ना गणपतीत माय बायको डिलेवरी होणार आहे आणि तिला गणपतीच होणार आहे, मला आनंद झाला म्हटल्यावर मी देणारच आहे.
हा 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 नाही नाही तुम्ही द्या.
शांता वहिनी तुम्हाला पैसे देणारच.
हा ना मग तेच.
हो.
हा नाही नाही आपल्या गावचे लोक आहे ना लई भारी, एकच नंबर माणसं आहे सगळे.
नाही देवाच्या नावानं आहे ना तो देव द्यायला लागला तर लई देतो आणि न्यायला लागला तर माती लावाय ठेवत नाही.
हा हा आणि मग देव नाही का ते म्हणते ना काय देव लागला द्यायला आणि पदर नाही घ्यायला, अशी गत होती.
हा असं होतं बरोबर.
हा आपल्या गावाचं भलं केलं का नाही म्या?
हा लई चांगलं केलं.
जुलाब थांबले मग देताय का पैसे?
हो घ्या ना मग करा.
क लिहू का तुमचं नाव?
हो घ्या ना घ्या ना.
एक्कावन्न फुटाची मूर्ती आणायची ना.
हो घ्या घ्या.
हां
अकरा हजार एक रुपया करा.
अकरा हजार.
हा मग आता
भया खरंच तुम्ही काही म्हणा पिनू भाऊ, पण तुमच्यासारखा माणूस अख्ख्या गावात नाही हो.
अहो काय झालं माहिती का?
हा नाही तर काही लोक काही काही गावातले कोणी दोनच हजार दिले, कोणी चारच हजार, तुम्ही डायरेक्ट अकरा हजार.
अहो हम्म. हो जाऊ द्या हो, देवाच्या नावानं काही कमी नाही, नाही का?
हा हम्म
हे घ्या ते किती पा
हा नाही असतील असतील, तुम्ही काही खोटं थोडे सांगणार आहे.
नाही तस नाही, कमी असले तर इकडे आहे बा असं.
हा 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 रुपये एक हजार कमी येते वाटतं मला वाटतं.
हे बा रुपया बघ वरून. हो एक हजार कमी आहे का?
हा हा
हो मग या बा ये एक हजार
हा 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 आले आले.
आले. आणि हा वरला रुपया नाही नाही नका नाही.
राहू द्या राहू द्या रुपयाचं काय, हा राहून देऊ का?
हा
बरं बरं. काही म्हणा, अख्ख्या गावात सगळ्यात जास्त वर्गणी तुम्ही दिली.
हो ना,
हो हो, देव तुमचं भलं करील, गणपती तुमचं भलं करील.
आईला ब गणपतीना बल करीच आणलंच आहे बा.
हा बरं मी काय म्हणते, गणपतीचा आहे ना कार्यक्रम ठेवेल जेवणाचा.
हा मोठा
हा मोठा कार्यक्रम आहे, जवळजवळ दोन तीन आयटम ठेवेल गोड.
म्हणजे किती दिवस जेवण आहे?
हा एकच दिवस आहे.
किती दिवस आहे फक्त?
हा उठायच्या दिवशी, हा शेवटच्या दिवशी.
शेवट बा.
हा आणि
चालेल चालेल. काय काय मग आयटम?
आयटम पनीरची भाजी आहे, पुऱ्या आहे, आपलं ते नाही का राजा राणी, हा राजा राणी आहे, अजून लाडू आहे, गणपतीला लाडू आवडते ना.
वा वा. हा हा राजा राणी लाडू. हा मग मोदक लाडू लागत आहे.
हा आणि वरून तुम्हाला सांगते मोदकाचा प्रसाद पण आहे.
हो का?
हा असं सगळे म्हणजे छान छान आयटम आहे. आणि वरून तुम्हाला माहिती आहे का गाण्यांचा कार्यक्रम ठेवले संध्याकाळची.
गाणे चालेल ना, येऊ ना.
हा हा तुम्ही म्हणशाल ना गाणं ना?
हो मग हो केव्हा म्हणत.
बरं बरं चालेल चालेल, मग या मग.
हा येतो.
हा येऊ का मग?
हा या या या.
हा
जाऊ दे, त्या शांता वहिनी ना एक पॉइंट लय भारी मारला, तोच मला आवडला. आता मलाही नेमका गणपतीच मंडळी डिलेवरी होती काय, ती म्हण तुम्हाला मुलगाच होईल म्हणून आनंद झाला मला. मी अकरा हजार एक रुपया देऊन टाकला देवाच्या नावानं. गणपती बाप्पा मोरया. बस चला आता बरं झालं आपले नावची गणपतीला वरागणी गेली, महापोराच्या नावची गेली, सगळ्यांच्या नावची गेली, घरादाराच्या. चल.
आता आहे ना जवळजवळ अख्ख्या गावानी वर्गणी दिली, पण मी पण आहे ना गावाला चांगलं बनवलंच. कोणाला सांगितलं मी रांजणगावला गेले होते तिथं गणपतीला नवस केला, कोणाला सांगितलं मी इकडं गणपतीपुळ्याला गेले होते. लोकांना खरं वाटलं ना, लोकांना असं वाटलं शांती खरंच गेली होती काय आणि गावासाठी नवस केला असं बोलून आणि गणपती बसवायचं असं सांगून जवळजवळ मला वाटतं आता जवळजवळ किती चाळीस एक हजार रुपये जमा झाले असतील. आता आहे ना एवढे पैसे घेते, मला ना लय अडचण होती जवळजवळ आता एक वर्षापासून घरात किराणा राहील नव्हता, एक जणाचे पंधरा हजार गेले होते ते तेवढे बी ना आता त्याचे पैसे देते, मस्त घरात किराणा आणते, मस्त पोरांना शाळेला वया पुस्तकं, मस्त मला साड्या घेते, मस्त ऐश करते. आणि कोणी जर विचारलं ना का गं शांते तू गणपती बसवणार होती, तेव्हा पाहून घेईल काय उत्तर द्यायचं ते. मरू दे, आज तर पैसे भेटले ना, चला आता घरी.